नमस्कार मंडळी, मॉम्स रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण दीपावली स्पेशल पदार्थ नाही तर पनीर बिर्याणी स्पेशल बनवणार आहोत. कारण काय माहिती आहे का, आता दीपावली तर गोड गोड खायचंच आहे, त्या अगोदर तिखट चमचमीत अशी पनीर बिर्याणी करून खाऊया. तर काय बाजारातल्यासारखी सेम टू सेम. आणि आजकाल मुलांना पनीर बिर्याणी खूप आवडायला लागली आहे. बिर्याणी म्हटलं की मुलं खूप आवडीनं खातात आणि प्रत्येकाला ती आलीच पाहिजे. तर खूप सोप्या पद्धतीनं इथं कुणीही जरी पहिल्यांदा बनवत असेल तर त्यांनी परफेक्ट अशी बिर्याणी बनवू शकेल. तर जास्त वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं तुम्ही बघू शकता खूप दाणेदार अशी पनीर बिर्याणी तयार झाली आहे. तर काय करायचं, 1 किलो बासमती तांदूळ स्वच्छ पाण्यामध्ये 2 ते 3 वेळा धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवायचं नॉर्मल पाण्यामध्ये. त्याच्यानंतर 1 किलो भात शिजेल असं इतकं पातेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये तेल टाकायचं 2 ते 3 मापं. खडे मसालेमध्ये दालचिनी, लवंग, काळी मिरी आणि तमालपत्र टाकायचं आणि चवीपुरतं मीठ टाकून एक पातेलं पाणी टाकले आपण मध्यम आकाराचं आणि स्वच्छ धुतलेलं बासमती तांदूळ याच्यामध्ये टाकायचं आणि ताट झाकून आपल्याला 80% भात शिजवून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे सगळीकडं भात मीठ असं चांगलं मुरलं पाहिजे भातामध्ये. त्याच्यासाठी उलटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि 80% भात आपण शिजवून घ्यायचा. आता बाजूलाच आपण मसाल्याची तयारी करूया. त्याच्यामध्ये काय करायचं, मोठी कढई घ्यायची, त्याच्यामध्ये चांगली 2 ते 3 वाट्या तेल टाकायचं आणि 0.75 किलो इथं बारीक कट केलेला कांदा लांबका घेतलेला आहे. तर याला चांगला लाल किंवा गुलाबी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. नसेल तर वाळला कांदा असेल तर खूपच उत्तम, तर वाळला कांदा नसेल तर अशा प्रकारे ओला कांदा आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. उलटण्याच्या साहाय्याने सतत सलत हलवत बारीक गॅस मोठ्या गॅसवर आपण चांगला कुरकुरीत असा कांदा तळून घेऊया. आता तुम्ही बघू शकता कांदा इथं कुरकुरीत लाल रंगापर्यंत तळलेला आहे. आपण चाळणीच्या साहाय्याने याला असं बाजूला काढून घेऊया. आता यामध्येच आपल्याला पनीरसुद्धा तळून घ्यायचं आहे. तर 1 किलो बासमती तांदळासाठी आपण अर्धा किलो इथं पनीर वापरणार आहोत. तर पनीरचे तुकडे मी अगोदरच करून ठेवलेले आहेत. आता कांदा हा पूर्णपणे आपण बाजूला काढून घेऊया व्यवस्थितपणे. तर कुरकुरीत असा कांदा तळून घ्यायचा आहे बरं का, म्हणजे कच्चा राहू द्यायचा नाही. तर तुम्ही बघू शकता इथं करपलेलं बी नाही आणि कच्चाही नाही, म्हणजे एकदम कुरकुरीत असा लालसर गुलाबी रंगापर्यंत कांदा तळून घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने कांदा तळून घ्यायचा. कांदा पूर्णपणे काढलेला आहे. आता याच्यामध्ये पण अर्धा किलो पनीरचे तुकडे जे तळून घ्यायचे ते पण गुलाबी रंगापर्यंत चांगले कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. असं तळल्यामुळे काय होतं, पनीर बिर्याणी खूप छान चवीला पण होते आणि पनीरचे तुकडे चांगले विरघळले जात नाही. त्यासाठी आपल्याला पनीर असं छान असं तळून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये दुसरी कढई दुसरं भांडं भरवायचं आहे आपण. त्याच कढईमध्ये थोडं तेल ॲड करून त्याच्यामध्ये लसूण, अद्रक पेस्ट, खोबरं आणि 4-5 बारीक कट केलेले कांदे टाकायचे. नंतर टोमॅटोची प्युरी टाकायची, 4 ते 5 टोमॅटोची प्युरी टाकले आणि या मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पनीर बिर्याणी मसाला हा वाटीमध्ये काढून घ्यायचा. 4 ते 5 चमचे दह्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. नसेल तर आपण डायरेक्टसुद्धा टाकू शकतो. पनीर बिर्याणी मसाला हा आहे. तर व्यवस्थित 4 ते 5 चमचे दही टाकून याला चांगलं मिक्स करून घेऊया. घरचीच दही लावलेली आहे.
तर अशा पद्धतीनं मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जो मसाला तळलेला आहे त्याच्यामध्ये हा पनीर बिर्याणी मसाला ॲड करायचा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. यालासुद्धा परत तेल सुटेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडे मी खडे मसालेसुद्धा ॲड केलेले आहेत. आता याला चांगलं तेल सुटेपर्यंत हा पनीर बिर्याणीचा मसाला आपल्याला तळून घ्यायचा आहे. बारीक गॅसवर सतत उलटण्याच्या साहाय्याने हलवत हलवत हा मसाला आपण तयार करून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये काही मसाले ॲड करूया. लाल तिखट मिरची पावडर आपण घेतलेले 1 चमचा, कस्तुरी मेथी, थोडंसं मीठ टाकले. अगोदर आपण भातामध्ये शिजवताना मीठ टाकलेलं आहे. जो तळलेला कांदा आहे तो याच्यामध्ये थोडा ॲड करायचा आहे, नंतर आपल्याला लागणार आहे. तर एक छोटी वाटी आपण कांदा इथं टाकलेला आहे तळलेला. नंतर गरम मसाला 1 चमचा टाकायचा. परत हे चांगले मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर मसाल्याचा एकदम सुगंध सुटलेला आहे घमघमीत असा. तर अशा पद्धतीने चांगलं अलटून पालटून आपल्याला हलवून हा मसाला करपू द्यायचा नाही, व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. आता यानंतर आपण काय करायचं, कोथिंबीर टाकायची चिरलेली हिरवीगार आणि जो आपण तळलेला पनीर आहे तो सुद्धा याच्यामध्ये टाकायचा आहे. तर इथं बाजूला 80% भात शिजवून झालेला आहे. खूप छान असा भात शिजलेला आहे बघा. पाणीसुद्धा काढायची गरज लागली नाही. जेवढ्यात आपण पाणी घेतलं तेवढ्या पाण्यामध्ये आपण असं छान असा 80% भात शिजवून घेतलेला आहे. दाणेदार असं बासमती तांदूळ असल्यामुळे खूप छान भात शिजलेला आहे, एकदम परफेक्ट. तर जो तळलेला पनीर आहे ते याच्यामध्ये ॲड करूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया परत एकदा. तर अशा पद्धतीनं पूर्ण पनीर टाकायचं आणि मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता अर्धा हा मसाला आपल्याला बाजूला काढून ठेवायचा आहे, कारण भाताचे थर देत देत हा मसाला आपल्याला ॲड करत राहायचा आहे. आता ह्याच्यामधले थोडा मसाला आपण बाजूला काढून घेऊया. अशा पद्धतीनं उलटणीच्या साहाय्याने पूर्ण चांगला मसाला मिक्स करून घ्यायचा पनीरमध्ये. तर आता अशा पद्धतीनं मसाला आपण थोडासा एका छोट्या प्लेटामध्ये काढून घेऊया. नंतर राहिलेल्या मसाल्यावर एक भाताचा थर द्यायचा अर्धा. अशानंतर अशा दाणेदार असं व्यवस्थित सगळीकडून चाळणीच्या साहाय्याने पसरवत पसरवत आपल्याला थर द्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता दाणेदार असा भात शिजलेला आहे आपला आणि मसाल्याचा सुगंध एकदम परफेक्ट हॉटेलमधल्यासारख्या बिर्याणीचा जसं सुगंध येतो अगदी तसा सुगंध येत आहे. तर तुम्ही नक्की बनवा, खूप सोप्या पद्धतीनं इथं मी तुम्हाला रेसिपी सांगितलेली आहे. अशा पद्धतीने भाताचा थर देत देत अर्धा थर द्यायचा आहे आपल्याला आणि जो आपण मसाला काढून घेतला आहे त्याच्यामध्ये वर एकदा थर द्यायचा आहे. भात व्यवस्थित असा पसरून घ्यायचा, आपण जास्त असं उलत नाही आणि हलवत राहायचं नाही, म्हणजे भात असा मऊ होतो. तर अशा पद्धतीने जो मसाला आपण काढून ठेवलेला आहे होता तो त्याचा थर द्यायचा, सगळीकडे व्यवस्थित उलटण्याच्या साहाय्याने पसरून घ्यायचं. वरून कोथिंबीर टाकायची चिरलेली हिरवीगार आणि त्याच्यानंतर जो तळलेला कांदा आहे तो सुद्धा याच्यावर टाकून घ्यायचा. तर अशा पद्धतीनं मसाला आपण टाकलेला आहे. आता जो कांदा आहे तो सुद्धा आपण तळलेला ह्याच्यावर टाकत आहोत आणि त्याच्यानंतर जो कोथिंबीर आहे ती सुद्धा याच्यावर टाकून घ्यायची.
तर खूप छान असं एकदम हॉटेलमधल्यासारखं दिसतही आहे आणि खायलासुद्धा तितकीच टेस्टी झाली आहे. जो राहिलेला भात आहे तो याच्यावर आपण परत एकदा सोडून द्यायचा, म्हणजे 2 ते 3 थरावर आपण असं तयार करून घ्यायचं. 2 किलोचा असेल तर 3 थर देऊन सोडा. तर अशा पद्धतीनं 2 थरामध्ये हा 1 किलो बासमती तांदळाचा बिर्याणी खूप सुंदर झालेली आहे. तर अशा पद्धतीनं पूर्ण आपणाला जो उरलेला भात आहे तो याच्यामध्ये पसरवून घ्यायचा आहे आणि परत वरून तळलेला कांदा आणि कोथिंबीर पसरवून घ्यायची आहे. तर आता जो जेवढा भात राहिलेला आहे तो पूर्णपणे मी पसरवून घेत आहे आणि थोडासा वरून तळलेला कांदा आणि कोथिंबीर आपण टाकून घेऊया आणि याच्यामध्ये 2 कलर आपण ॲड करूया. तुमच्या आवडीचे कलर कोणतेही ॲड करू शकता, खायचे कलर. तर इथं मी लाल आणि केशरी कलरचा वापर केलेला आहे. तर बिर्याणीला छान दिसायला इतकी छान दिसते, एकदम हॉटेलमधल्यासारख्या आपल्याला वाटू लागते. म्हणजे जसं की आपण ऑर्डर केली किंवा आचार्याकडून बनवून घेतले अशा पद्धतीची बिर्याणी होते, एकदम परफेक्ट. तर मुलांच्या वाढदिवसाला घरच्या घरी आपण पनीर बिर्याणी बनवू शकतो. तर करायला खूप सोपी आहे, थोडा टाईम लागतो खरं, पण करायला खूप सोपी आहे. तुम्हीसुद्धा नक्की बनवा. तर केशरी कलर आपण पाण्यामध्ये 2 चमचा पाणी आणि थोडंसं चिमूटभर कलर घेऊन अशा पद्धतीनं कलर बनवून घेतला आहे. लाल आणि केशरी रंगाचे ड्रॉप असे जागोजागी आपण सोडायचे भातावर आणि ताट झाकून बारीक गॅसवर आपल्याला वाफ काढून घ्यायचे. तर बिर्याणी तर तयार झाली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. खूप सोप्या पद्धतीनं आपल्या भाषेत मी ते तुम्हाला रेसिपी सांगितलेली आहे. तर परफेक्ट बाहेरच्यासारखी बिर्याणी झाली आहे. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर.